पण घसा ओला करायला पाणी नाही, पाणी देतेस? ही चिडली नाही, संतापली नाही, तर तुझ्यासाठी पाच कोस वनवन करायला गेले वय तुला पाणी द्यायला, सर बाजूला, अजिबात म्हटली नाही. शांतपणे डोक्यावरचा हंडा काढला, त्याही माणसाला तिनं पाणी दिलं, तो पाणी पिला, हंडा डोक्यावर घेतला, परत निघाली. वाटेत आणखी माणसं भेटली, पाणी मागत राहिली, ही पाणी वाटत राहिली, घराजवळ पोचली. त्यावेळी या माऊलीच्या डोक्यावरचा हंडा रिकामा झाला होता, हातातलं कॅन तेवढं भरलेलं, दारात पोरगं होतं, पोरानं बघितलं आईच्या डोक्यावरचा हंडा रिकामा आहे पण हातातलं कॅन भरलंय. पोराच्या लक्षात आलं, ज्या अर्थी हातातलं कॅन पाण्यानं भरलंय याचा अर्थ आई झऱ्यावरनं जाऊन आली, पण ज्या अर्थी डोक्यावरचा हंडा रिकामा आहे याचा अर्थ आई येता येता पाणी वाटत आली. पोराला राग आला, दारात आलेल्या आईला विचारलं, दुसऱ्याला पाणी वाटायला पाच कोस वनवन करत गेलीस का? पाच कोस वनवन करून कुणी सांगितलं दुसऱ्याला पाणी वाटायला, काय गरज होती? तशी ती माऊली आपल्या पोराला शांतपणे म्हणाली, बाळा तुला जगण्याचा सगळ्यात मोठा नियम सांगते, दुसऱ्याला देत राहिलं ना की आपल्या डोक्यावरचं ओझं कमी होतं. बघ ना, मी झऱ्यावर हंडा डोक्यावर घेतला त्यावेळी हंड्याचं किती ओझं होतं, येता येता मी फक्त दुसऱ्याला देत आले, माझ्या डोक्यावरचा हंडा किती हलका झाला. दुसऱ्याला देत राहिलं ना की आपल्या डोक्यावरचं ओझं कमी होतं. माणसं कीर्ती घेणाऱ्यांची सांगत नाहीत, माणसं कीर्ती देणाऱ्यांची गातात. हे आयुष्याचं सगळ्यात मोठं सत्य आहे. सर आयुष्यभर त्या पद्धतीनं जगलेत. हा माणूस मेळ इथं जो जमलाय ना तो त्यासाठी, हे देणाऱ्यांची कीर्ती आहे, हे सगळ्यात महत्वाचं. आयुष्य सुहृदयतेनं कृतज्ञतेनं जगता आलं पाहिजे, याचा याचा तो आहास आहे. आमच्या पुढच्या पिढींना ते सांगा आणि जे दिलंय ते राखायला शिकवा. आमची अडचण सगळ्यात मोठी ती आहे हो. जगाच्या पाठीवर खरंच असं यंत्र नाही की ज्यात भाकरी टाकली की रक्त बाहेर येतं. केवढं अद्भुत शरीर आम्हाला आमच्या माता पित्यांनी दिलंय. काय खर्च करावा लागला हो त्यासाठी आम्हाला. आम्ही जपतो. एखाद्या माणसाला हार्ट अटॅक येतो, बायपास करावी लागते. बायपास करायची म्हणजे हृदयाची खराब झालेली रक्तवाहिनी काढायची आणि तिच्या जागी दुसरी रक्तवाहिनी जोडायची. या शस्त्रक्रियेला खर्च येतो तीन लाख रुपये. म्हणजे आमची एक रक्तवाहिनी केवढ्याला पडली? तीन लाख रुपयाला. आमच्या हृदयाजवळ अशा एकूण एक लाख रक्तवाहिन्या आहेत. एक रक्तवाहिनी तीन लाखाची, तर एक लाख रक्तवाहिन्याची किंमत किती झाली?
दोन डोळे दिलेत आम्हाला. एखादा डोळा बाद होतो, आता नवा डोळा बसवता येतो. एका नव्या डोळ्याची किंमत आहे पंधरा लाख रुपये, म्हणजे दोन डोळ्याची किंमत झाली तीस लाख रुपये. दोन किडन्या दिल्यात आम्हाला. माणसं नको ते अपेयपान करतात, किडन्या बाद होतात, डायलिसिसवर जातात. डॉक्टर सांगतात किडन्या बदलाव्या लागतील, किडन्या बदलता येतात. एका किडनीची किंमत आहे चाळीस लाख, म्हणजे दोन किडन्याची किंमत झाली ऐंशी लाख. म्हणजे त्या विधात्यानं जन्माला घालताना आम्हाला एक लाखाचे रक्तवाहिन्या, अशा एक लाख रक्तवाहिन्या, डोळे तीस लाखाचे, किडन्या ऐंशी लाखाच्या, असं अब्जावधी रुपयांच्या पुढे जाणारं शरीर दिलं. आम्ही या शरीर नावाच्या संपत्तीला जपायचं सोडून कुठल्या संपत्तीच्या मागं लागतो, हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आम्ही विचारला पाहिजे. जे आमच्या माता पित्याने आम्हाला शरीर दिलंय ते शरीर आम्ही जपायला पाहिजे. बापाच्या खांद्यावर पोरांची प्रेत यायला लागली हो. विसाव्या तिसाव्या वर्षी हार्ट अटॅक येऊन पोरं जायला लागली. यासाठी नव्हता केला अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. आई बापाची इच्छा काय असते? शेवटचा दिस गोड व्हावा, बस. पुढच्या पिढीनं जगावं, घडावं, मोठं व्हावं, हे आमच्या उद्याच्या पिढ्यांना ते सांगा. मी नेहमी जाता जाता एक गोष्ट सांगतो. नवरा बायको होते. नवरा कामगार, मुंबईत गिरणी कामाला, चाळीशी पंचेचाळीशीचं वय असेल, वीस वर्षाचा सुखाचा संसार. नवरा बायकोचं नातं इतकं घट्ट की नवऱ्याला ठेच लागली की बायकोच्या डोळ्यातनं टचकन पाणी यायचं. बायकोला काय झालं की नवरा हवालदिल व्हायचा. एकमेकांसाठीच जगत होते, सुखानं चाललं होतं सगळं. हा सकाळी नऊ वाजता घरातनं बाहेर पडायचा, पावणे दहा वाजता एका पानाच्या ठेल्यावर जायचा, दोन रुपयाची नोट देऊन पावणे दोन रुपयाचं एक साधं पान विकत घ्यायचा आणि उरलेले पंचवीस पैसे त्याच पानाच्या ठेल्याच्या शेजारी बसलेल्या भिकाऱ्याच्या थाळीत टाकायचा. वीस वर्ष क्रम चुकला नाही. रोज नऊ वाजता घरातनं बाहेर पडणार, पावणे दहा वाजता पानाच्या ठेल्यावर पावणे दोन रुपयाचं साधं पान घेणार आणि दोन रुपयाची नोट देऊन परत आलेले पंचवीस पैसे त्याच पानाच्या ठेल्याजवळ बसलेल्या भिकाऱ्याच्या थाळीत टाकणार. वीस वर्ष नेम, सगळं सुरळीत व्यवस्थित आनंदात. पण अचानक संसाराला दृष्ट लागली, बायको आजारी पडली, काळजीपोटी यांना तातडीने दवाखान्यात नेलं, डॉक्टरांनी तपासणी केली आणि डॉक्टरांनी सांगितलं तुमच्या बायकोला कॅन्सर आहे. पायाखालची जमीन सरकली, डोक्यावर आभाळ कोसळलं, डोळ्यातनं खळदिशी पाणी सुटलं. त्यांनी डॉक्टरला विचारलं, डॉक्टर इलाज? डॉक्टर म्हणाले उपचार करावे लागतील, ऑपरेशन करता येईल.
पण ऑपरेशनसाठी एक लाख रुपये तातडीनं भरावे लागतील, तरच तरच तुमची बायको वाचेल. ऑपरेशन झालं तर. एक लाख कुठून आणावे? पोटाची खळगी कशी बशी भरतो आपण, दिवस ढकलतो. ऑपरेशनसाठी एक लाख आणावे कुठून, कुठून आणावे त्याला काही कळेना. पण तो डॉक्टर म्हणा, डॉक्टर मी करतो काहीतरी, फक्त फक्त माझ्या बायकोला वाचवा, फक्त बायकोला वाचवा. आणि तो तिथून बाहेर पडला. सगळ्या नातेवाईकांची दारं वाजवली. बायको दवाखान्यात आहे, ऑपरेशन करायचं आहे, एक लाख हवी आहेत. नातेवाईकांनी दारं लावून घेतली. ज्या मित्रांनी सुखामध्ये साथ दिली होती त्या मित्रांच्या घरी गेला, विनंत्या केल्या, माझा संसार वाचवा, बायको वाचवा, माझं आयुष्य वाचवा, ऑपरेशन करायचं आहे, एका लाखाची गरज आहे. पण मित्रांनी दारं लावून घेतली. आणि त्या दिवशी त्याला निसर्गाचा नव्हे सृष्टीचा सगळ्यात मोठा नियम कळाला. गरजेला जो पडत नाही त्याला माणूस म्हणायचं. काय करावं त्याला कळेना, सुचेना. आयुष्यभर जी माझ्यासोबत सावलीसारखी राहिली, आयुष्यभर जी माझ्यासाठी खस्ता खात राहिली, आयुष्यभर जिनं माझा संसार पेलून तोलून धरला, आयुष्यभर जी फक्त माझ्यासाठी करत राहिली, आज तिच्यासाठी काय करायची वेळ आली आहे. तिचं जगणं वाचवायचं आहे, पण मी नवरा असून काही करू शकत नाही. कुठून आणावे पैसे, कसं वाचवू बायकोला? त्याच विचार तंद्रीत निघाला. कुठेतरी वाचलेलं असायचं, रस्त्यावरच्या दगडाखाली पैसे असतात. एखादा रस्त्यात दगड दिसायचा, वाटायचा पैसे, झपडल्यासारखा जायचा, दगड बाजूला करायचा, दगडाखाली फक्त माती असायची. काळजात तशीच माती व्हायची, विवश व्हायचं. चालत चालत निघायचं. अचानक वाटायचं समोरचा ग्रस्त जणू आपल्याला पैसे द्यायला येतोय, तो लगबगीनं त्याच्या जवळ जायचा, तो सरदिशी बगल देऊन निघून जायचा. काळजात वनवा पेटायचा, कोणीच नाही का, कोणीच नाही का मदत करणार, काय करावं? जो नवरा स्वतःच्या बायकोला वाचवू शकत नाही त्याला जगायचा काय अधिकार? विचार केला, सरळ चौपाटीवर आज समुद्रात घुसला. गुडघावर पाणी लागलं, कमरेपर्यंत पाणी लागलं, गळ्यापर्यंत पाणी लागलं, डोकं बुडवलं, मरून जावं. पण अचानक धाड दिशी वर आला, ती डोळ्यासमोर बायकोचा चेहरा तरळला. म्हणून मी जर असा आत्मघात केला तर बायकोनं कुणाकडे बघायचं? या शेवटच्या क्षणी तरी तिची सोबत आपण दिली पाहिजे. माझी ही अवस्था जर तिला कळाली तर याही परिस्थितीत बायको म्हणेल, नसतील पैसे तर नसू द्या, नाही झालं माझं ऑपरेशन तर न होऊ द्या, मी नसले म्हणून काही बिघडणार नाही, पण तुम्ही स्वतःच्या जीवाला नका त्रास करून घेऊ, तुम्ही नीट राहा. मरणाच्या काटावर सुद्धा आपली पत्नी फक्त आपलीच काळजी करेल या विचारानं त्याला भरून आलं. भरल्या डोळ्याने चालत निघाला, पाय जड झालेले, डोळे भरलेले, पण.